ती नुसतं घर नाही सांभाळत बरं का, ती टिकवते घरपण आणि नाक्यावरच्या इडापिडांची चतुराईने करते बोळवण आणि उधळणाऱ्या वासरांना हळुवार घालते वेसन. ती म्हणजे गृहिणी. पण हे सगळं करता करता स्वतःला मात्र आनंदी पॉझिटिव्ह कसं ठेवता येईल हे मात्र तिला कळत नसतं. कारण काय असतं? तर चला, अगदी 5 ते 6 गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे आपण स्वतःला आनंदी ठेवू शकत नाही. या जर 5 गोष्टींवरती आपण विचार केला तर आपण स्वतःला आनंदी ठेवू शकतो. तर आता वाजलेले आहेत 4:15 आणि ही दुपारची कामं करता करता आपण गप्पा मारूया. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण ना दिवसभर जी काही कामं करतो ना ती तीच तीच कामं असतात. म्हणजे त्याच्यामध्ये काहीच वेगळेपणा नसतं. रोज आपल्याला तीच भांडी घासायची असतात, तेच घर स्वच्छ करायचं असतं, तीच कपडे धुवायचे असतात आणि सगळी कामं तीच तीच असतात. त्याच्यामुळे काय होतं की त्याच कामांमध्ये तोच तोचपणा येऊन आहे ना आपला चिडचिडापणा खूप वाढतो. त्यातून जर आपण चांगलं शिक्षण वगैरे घेतलं असेल आणि तरीसुद्धा आपण जर घरी असू ना तर असं वाटतं की हीच कामं करायला मी एवढं शिक्षण घेतलंय किंवा हीच कामं करू काय आयुष्यभर, आणि असं आपण मनातल्या मनात स्वतःला रिग्रेट करत राहतो आणि त्यामुळेच आपण नेहमी निगेटिव्ह विचार करतो आणि त्यामुळे दुःखी राहतो. आता बघा, जी गोष्ट आपण चूज केलेली असते ना तर त्याच्याविषयी रिग्रेट नाही करायचा. आपण स्वतः हे ठरवलेलं असतं आपल्याला काय व्हायचंय हे आपण स्वतः ठरवलेलं असतं. त्याच्यामुळे त्यामध्ये रिग्रेट न करता तीच कामं आहेत तर जी कामं करायची ती आनंदाने करायची. आणि अगदीच खूप जेव्हा आपल्याला लो वाटत असतं ना तेव्हा जर आपल्या घरामध्ये आपण अशी झाडं वगैरे लावलेली असतील ना तर थोडा वेळ तिथं जरी बसलं किंवा थोडंसं काम तिथं केलं ना तरी आपलं जे डिप्रेशन किंवा अँक्झायटी असते ना तर ती कमी होते. तुम्ही हा प्रयोग करून बघा. आता बघताच आहात की ऊन खूप वाढलेलं आहे आणि ह्या बाजूने तर ना पश्चिमेच्या खूप सारं ऊन येतं आणि त्यामुळे झाडं आहेत ती थोडीशी कोमेजून जातात. मग अशा वेळेला ना त्यांची जागा बदलणं खूप गरजेचं असतं. म्हणजे जिथं भरपूर ऊन लागते तिथून काढून ती थोड्याशा जिथं सावली असेल ना अशा ठिकाणी ती ठेवावी लागतात. आता आपल्याला झाडांच्या बाबतीत जर एवढं कळत असेल तर स्वतःची काळजी कशी घ्यायची हे पण समजायला पाहिजे ना. म्हणजे जर आपल्याला वाटतं की स्वतःला त्रास होतोय तर तो का होतोय ह्याचा मुळापासून विचार करायला पाहिजे. आणि जेव्हा आपण एखाद्या प्रश्नाच्या मुळाशी जातो ना तेव्हा आपल्याला त्याचं उत्तर मिळतं. म्हणजे आपल्याला हा त्रास का होतोय हे आपला आपणच विचार केला ना तर समजतं. आणि जेव्हा स्वतःविषयी माणूस असा विचार करतो ना तेव्हा खूप निगेटिव्हिटी वाढते आणि डिप्रेशन येतं. तर काही काही कमेंट आलेले आहेत तर त्याच्यावरूनच मी आजचा हा विषय घेतलाय. तर आपल्या काही मैत्रिणींच्या काही कमेंट होत्या की घरामध्ये कोणी व्हॅल्यू देत नाही किंवा खूप निगेटिव्ह फील होतं, खूप दुःख होतं की आपल्याकडे कोणी लक्ष देत नाही, सपोर्ट करत नाही आणि फक्त घरात घरात राहून असं जेलमध्ये राहिल्यासारखं वाटतंय. तर ना कधी कधी असं वाटणं खरंच साहजिक आहे. म्हणजे जेव्हा आपण काहीच काम करत नाही, म्हणजे आपल्या मनाला आवडेल असं आणि फक्त घरकाम करत राहतो ना तेव्हा असं नक्कीच वाटतं. किंवा अजून पण काही असू शकतं, प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स वेगवेगळे असू शकतात आणि इतरांना सांगणं सोपं असतं, पण जेव्हा स्वतः असं फील करतो ना तेव्हा ते एक्सेप्ट करणं अवघड जातं. माहिती आहे मला, तरीसुद्धा हा प्रश्न विचारलेलाच आहे, म्हणून मी म्हटलं की चला या टॉपिकवरती एक आपण व्हिडिओ बनवूया. तर आधी म्हटल्याप्रमाणे तीच तीच कामं करून आपल्याला खूप बोरिंग वाटतं आणि कंटाळवाणं वाटतं आणि चिडचिड होते. तर असं होऊ नये म्हणून कामामध्ये जर आनंद शोधायचा असेल तर मी नेहमी सांगते की अशी बाजूला ना गाणी लावून ठेवायची किंवा तुम्हाला जे कुठल्या प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर ते लावून ठेवायचे, जे कोणीतरी आपल्या सतत सोबत आहे किंवा आपण कोणाशी गप्पा मारतोय असं फील होतं. आणि ही घरातली कामं कधी होतात हे कळत सुद्धा नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण स्त्रियांना खूप इमोशनल असतो आणि इमोशनली सगळ्यांशी अटॅच झालेलो असतो आणि आपण स्वतःहूनच इतरांवरती एवढं प्रेम वाटत असतो अगदी गरज नसताना सुद्धा. आणि मग त्यामुळे काय होतं की आपल्या अपेक्षा वाढतात. आपल्याला असं वाटतं की इतरांनी सुद्धा आपल्यावरती तेवढंच प्रेम करावं, तेवढंच लक्ष द्यावं, तेवढीच व्हॅल्यू आपल्याला द्यावी किंवा तेवढाच सपोर्ट करावा. म्हणजे खरं सांगू का, जेव्हा आपण तिशीमध्ये असतो ना, तिशी म्हणजे 30 ते 40 हा टप्पा, तर तेव्हा ना खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात. ते स्वतःचं करिअर असतं, मुलांचा अभ्यास असतो, घरातल्या जबाबदाऱ्या असतात आणि खूप स्ट्रेसफुल असं लाईफ असतं. म्हणजे ना आपल्याला खूप काही करावंसं वाटत असतं, पण असं वाटतं की आपल्याला कोणी सपोर्ट करत नाही. कोणाचा आपल्याला सपोर्ट असला ना की गोष्टी एकदम सोप्या होऊन जातात, हे खरं आहे. आणि आजकाल आपण बघतो की प्रत्येक जण ना स्वतःमध्ये व्यस्त असतो. म्हणजे 40 नंतर तर ही गोष्ट प्रकर्षाने जाणवते की नवरा आणि मुलं त्यांच्या त्यांच्या व्यापामध्ये असतात आणि अशा वेळेला आपल्याला खूप वेळा जाणवतं की आपण एकटेच आहोत, एकटे पडलेत किंवा आपल्याला कोणी सपोर्ट करत नाही किंवा आपली कोणी व्हॅल्यू करत नाही. पण आपल्याला कोणी जर सपोर्ट करत नसेल किंवा आपल्याला व्हॅल्यू देत नसेल तर आपण त्या गोष्टीचा गिल्ट करून स्वतःला त्रास करून का घ्यायचा? त्यापेक्षा तुम्ही स्वतःवरती काम करा की म्हणजे स्वतःची पर्सनॅलिटी कशी डेव्हलप करता येईल. म्हणजे आता तुम्ही म्हणाल की मी तर आता 40मध्ये आली, आता काय पर्सनॅलिटी डेव्हलप करायची? पण हीच तर वेळ आहे स्वतःकडे लक्ष द्यायची, कारण इतर जेव्हा तुमच्याकडे कोणी लक्ष देत नसतं तेव्हा आपणच स्वतःकडे लक्ष द्यायचं असतं. म्हणजे बघा, आता तुम्ही तुमची पर्सनॅलिटी म्हणजे काय, तर तुम्ही तुमच्या लुक्सवरती लक्ष देऊ शकता. आजकाल यूट्यूब आहे, त्याच्यावरती बघून तुम्ही खूप साऱ्या गोष्टी शिकू शकता. म्हणजे ना आपण कधी स्वतःकडे लक्ष दिलेलं नसतं, म्हणजे स्वतःला कधी पॅम्पर केलेलं नसतं आणि त्यामुळेच आपण कसे दिसतोय, आपलं वजन किती वाढलं या गोष्टींच्याकडे आपलं अजिबात लक्ष नसतं आणि त्यातून होणारे हार्मोनल चेंजेस हे तर आपल्या त्रासामध्ये अजून भर टाकत असतात. आणि आजकाल तर हे वय अगदीच अलीकडे आलंय, म्हणजे अगदी 35मध्ये सुद्धा हार्मोनल चेंजेस दिसायला लागलेत आणि त्यामुळेच इस्ट्रोजन हा हार्मोन आहे ना, त्याचं प्रमाण आहे ना ते कमी व्हायला लागतं. म्हणजे जशी आपल्या शरीराला पौष्टिक खाण्याची गरज असते ना, तशी आपल्या मनाला सुद्धा असते. आणि मनाला ना नेहमी इतरांकडून हवं असतं, म्हणजे इतरांनी लक्ष द्यायला पाहिजे, इतरांनी प्रेम करायला पाहिजे असं वाटत असतं. आता कोणी करत असेल एवढं प्रेम तर ठीक आहे, पण नसेल करत तर तुम्ही स्वतःची सपोर्ट सिस्टीम स्वतःच बनायला पाहिजे. आणि जेव्हा तुमचा कॉन्फिडन्स वाढलेला असतो, जेव्हा तुम्ही काहीतरी चांगलं काम करत असताना, तेव्हा लोक आपोआपच तुम्हाला व्हॅल्यू द्यायला सुरुवात करतात. पहिली तर गोष्ट, आपण गृहिणी आहोत आणि आपण घरातल्या घरात कैद झालेलो आहोत आणि फक्त घर हेच आपलं आयुष्य राहिलेलं आहे असा विचार करू नका. घरातल्या कामांमध्ये सुद्धा आनंद शोधायला लागा आणि थोडंसं स्वतःकडे सुद्धा लक्ष द्या. आता तुम्ही बघताय की मी घरातली कामं सुद्धा करते, तर आपल्या घरातल्या जबाबदाऱ्या आणि आपलं स्वतःचं मन याच्यामध्ये बॅलन्स करता आला पाहिजे. मी खूप वेळा बघितलंय की घरामध्येच राहतो पण खूप गबाळेपणाने राहतात बायका, स्वतःकडे लक्ष देत नाहीत, स्वतःच्या लुक्सवरती लक्ष देत नाहीत. मी असं करत नाही. मी ना स्वतःमध्ये नेहमी काही ना काही चेंजेस करत असते आणि स्वतःमध्ये केलेले छोटे छोटे चेंजेस सुद्धा आपल्याला खूप फ्रेश बनवतात. तर मी एक तुमच्याशी आता गोष्ट शेअर करते आहे. म्हणजे केस ना खूप कर्ली आहेत, म्हणजे मला असे पण आवडतात नेहमी, पण कधीतरी असं तयार व्हायचं असलं की असं वाटतं थोडेसे स्ट्रेट केस असायला पाहिजे, म्हणून मी एक प्रॉडक्ट मागवलं आहे, पहिल्यांदाच मागवलं आहे. आता बघूयात ते कसं आलं आहे. आणि 3-4 दिवस झाले प्रॉडक्ट रिसीव्ह होऊन, अजूनसुद्धा मी ते अनबॉक्स केलं नाही, तर बघूयात समोरच तुमचं अनबॉक्स करते. तर हा एक स्ट्रेटनर मागवला आहे मी, ओपन करून बघूयात. तर हे अशा प्रकारे ते आलेलं आहे. वेगाचा स्ट्रेटनर मी मागवला आहे. तर तुम्ही बघितलं आहे खूप वेळा की मी जेव्हा गावी जाते ना तर तेव्हा पार्लरला जाऊन केस स्ट्रेट करते ब्लो ड्रायनी, पण ना सारखं सारखं असं ब्लो ड्रायनी करणं योग्य नाही, म्हणजे स्ट्रेटनरने सुद्धा करणं योग्य नाही खरं तर, तरीसुद्धा कधीतरी वापरायला हरकत नाही. तर नेहमी ना अनबॉक्स करताना असे व्हिडिओ करायचे तयार. दिसायला तर किती सुंदर आहे, कलर खूप मस्त आहे. आणि फोटोमध्ये मला ना छोटा वाटत होता, पण याच्यामध्ये बऱ्यापैकी मोठी साईज आहे. आणि इथं बटन दिलेले आहेत बहुतेक, अजून काही आहे का, याचं मॅन्युअल दिलेलं आहे कसं वापरायचं ते. मला एवढंच म्हणायचं की आपण ना थोडंसं स्वतःच्या लुक्सवरती सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे आणि आपल्या वागण्यात, बोलण्यात, राहणीमानात थोडंसं चेंज केलं ना तरी खूप वेगळेपणा आपला आपल्याला जाणवतो. उदाहरणार्थ हा जो स्ट्रेटनर मी मागवला आहे ना तो केस आहे तो स्ट्रेट करतो. माझे केस आहेत कर्ली, कर्ली केससुद्धा मला खूप आवडतात, पण कधी कधी चेंज म्हणून म्हणजे जेव्हा कुठला कार्यक्रम असतो तेव्हा मला असं वाटतं की आपण स्ट्रेट केस केलं तर ते चांगले वाटतात. तर जसं जसं आपलं वय वाढत जाईल ना तसं तसं आपले केस किंवा स्किन आहे ना ती ड्राय होत जाते आणि त्यामुळं केसांमधला सुद्धा जो ड्रायनेस आहे ना तो वाढतो आणि केस जास्त फ्रीज व्हायला लागतात. आणि माझे तर पहिलेच केस कर्ली आहेत, त्याच्यामुळे तर ते अजिबात मॅनेज होत नाही. त्याच्यामुळं कधी कधी मला असं वाटतं की ते स्ट्रेट केले तर चांगले आहेत म्हणून मी हा मागवलेला आहे. आणि याची किंमतसुद्धा जास्त नाही, मला वाटते की 650 की 750ला आता जो सेल होता त्याच्यामध्ये मी तो मागवलेला. आणि आधी मी फिलिपचा मागवणार होते, पण माझी एक मैत्रीण खूप वर्षापासून हाच स्ट्रेटनर वापरते, तर मी म्हटलं ठीक आहे हा पण आपण वापरून बघूया. तर खरंच, आणि हे मी पहिल्यांदाच मागवले. तसं मी फारसा केमिकलचा किंवा कुठल्या गोष्टीचा वापर करत नाही, म्हणजे चेहऱ्यावर सुद्धा आणि केसांवर सुद्धा. कलरसुद्धा, हेअर कलरसुद्धा मी अगदी याच वर्षापासून सुरू केलं आहे. आणि फेशियल वगैरे तर मी कित्येक वर्षापासून करत नाही, म्हणजे 7-8 वर्ष झाले असतील की तेव्हापासून मी पार्लरमध्ये जाऊन फेशियल करत नाही. पण स्किन केअर मात्र मी चांगली करते. मी खूप वेळा तरी व्हिडिओमधून तुमच्याशी ते शेअर केलेलं आहे. तर आपण जेव्हा असं स्वतःकडे लक्ष देतो ना तेव्हा आपोआपच आपण आनंदी राहायला शिकतो. चला तर हा आता स्ट्रेटनर कसा वर्क करतोय बघूयात. आणि आता मी हे पहिल्यांदाच करणार आहे, पण मला नवीन नवीन गोष्टी शिकण्यामध्ये खूप आनंद मिळतो. आणि असं आपण इंडिपेंडंट असायला पाहिजे. कारण सांगते की जेव्हा कधी मी पार्लरमध्ये वगैरे जाते ना तर ब्लो ड्राय करण्यासाठी म्हणजे हे केस स्ट्रेट करण्यासाठी तर आधी मला अपॉइंटमेंट घ्यावी लागते, ती अवेलेबल असेल का बघायला लागतं, कारण त्या लोकांच्या पण ऑर्डर वगैरे असतात. मग ते नसेल ना तर मग कधी मला केस स्ट्रेट करायचे असेल तर ते प्रोग्राम वगैरे असेल ना तर नाही करू शकत. म्हणून मी ठरवलं की नाही, आता आपण स्वतःचे एक स्ट्रेटनर घ्यायचा. आणि मेकअप वगैरे सुद्धा मी घरीच करते, खूप वेळा मी तुमच्या शेअर केलेला आहे, त्यासाठी सुद्धा मी पार्लरला जात नाही, कारण मला असं वाटतं की या गोष्टी आपल्याला सुद्धा आल्या पाहिजेत. तर केसांचा एक भाग असा घेऊन त्याला मी आधी करून बघते आणि खरंच खूप सोपं आहे, अजिबात त्याच्यामध्ये काही अवघड नाही. मला आधी वाटायचं की स्वतःला हे नाही करता येणार म्हणून मी एवढे वर्ष मागवलं नव्हतं, पण खूप इझी आहे हे आणि सेफ सुद्धा आहे हे. आणि अगदी 5 मिनिटात केस एकदम स्ट्रेट झालेले आहेत आणि मला एवढा आनंद झाला आहे, माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसत असेल की माझं काम एकदम सोपं झालेलं आहे. मी ना नेहमी माझी कामं कशी सोपं करता येतील ना ते बघत असते, म्हणजे घरातली पण आणि अशी स्वतःची पण. माझे केस एवढे कर्ली आहेत तरी अजिबात त्याच्यामध्ये अडकले नाही आहेत, एकदम स्मूथली असे हे स्ट्रेट झालेले आहेत. तर आता दोन्हीमध्ये डिफरन्स बघा की हे स्ट्रेट झालेले आहेत आणि हे एवढे माझे कर्ली केस आहेत. कर्ली केस असले ना की ते छोटे वाटतात, मला कर्ली सुद्धा आवडतात, पण कधी कधी आपल्या स्वतःमध्ये असं चेंज करणं सुद्धा गरजेचं आहे. तर या बाजूचे सुद्धा पटकन करून घेते. हे बघा एवढे स्ट्रेट केस झाले, छान झालेत उलट. अगदी 5च मिनिटं लागली हे करायला. हे बघ केस लांब पण वाटतायत,
थांबशील का जरा मम्मी?
व्हॉल्यूम पण वाटतोय असं, म्हणजे अगदी पण पातळ नाही दिसत आहेत. अगदी 5 मिनिटात लुक चेंज करायचा असेल ना तर खरंच मला हे एवढं आवडलं ना, इकडे ठेवलं आहे बहुतेक मी. खरंच मला हे वेगाचं आहे ना खूप आवडलं. मी काय याचं प्रमोशन नाही करत आहे, पण मला हे खरंच खूप आवडलं. अगदी कामाची गोष्ट आहे, अगदी 5 मिनिटात आपला लुक चेंज होतो, मस्तच. खूप आवडलं मला हे प्रॉडक्ट. मला काही नेहमी नेहमी करायचं नाही आहे, पण असं एक आपल्याकडं असायला हवं, म्हणजे प्रत्येकाला दुसऱ्यांच्यावर डिपेंड राहायची वेळ येत नाही. तर कधी तयार व्हायचं असलं ना खरंच हे खूप छान प्रॉडक्ट आहे. सांगायचं राहिलं की हे ऑपरेट कसं करायचं, तर ह्याला इथे एक लॉक आहे, हे मागे ओढलं की हे असं ओपन होतं आहे, असं हे असं पकडायचं ह्याच्यात. त्याच्यानंतर मग बंद करायचं असेल तर हे असं बंद करायचं, लॉक करायचं असेल तर हे इथंच एक बटन आहे, त्याने हे असं आपण लॉक करून ठेवू शकतो. त्याच्यानंतर इथं ऑन ऑफचं बटन आहे. आणि तुम्हाला कधी असा अनुभव आलाय काय की जेव्हा आपल्याला कधी कार्यक्रमासाठी बाहेर जायचं असतं ना, नेमके तेव्हाच आपले केस आहेत ना आपलं ऐकत नाहीत, अजिबात ऐकत नाहीत. माझे तर एवढे फ्रीजी होतात ना, तुम्ही तर नेहमी बघताच की मी घरी असते तेव्हा वरती असे बांधून ठेवलेले असतात कायम, आणि कधी कुठे बाहेर जायचं असेल तर एकदम फ्रीजी होऊन जातात. म्हणून तर असं जेव्हा आपण स्वतःसाठी काही करतो तेव्हा आपण आपोआपच आनंदी बनतो. आणि आपलं घर ही आपली पहिली प्रायोरिटी जरी असली ना तरी घरातल्या इतर जबाबदाऱ्यांबरोबरच आपली स्वतःची सुद्धा काही जबाबदारी आहे, हे आपण जेव्हा ओळखतो ना तेव्हा आपोआपच आनंदी राहतो. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तसाच आता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह.